नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे कोणतेही नाते जपण्यासाठी काय करावे लागते. तर त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल आणि अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. कोणतेही नाते जपण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. आपण जन्माला आल्याबरोबरच सोबत अनेक नाती जन्माला घेऊनच येतो. त्यामध्ये आई बाबा, आजी आजोबा, आत्या मावशा, काका मामा, बहिणी भाऊ ही सारी नाती असतात. जशी जशी आपली समज वाढत जाते तशी तशी ही नाती आपल्याला समजावली जातात, आपल्याकडून ती समजली जातात. पुढे लग्न झाल्यानंतर अजून सासरची नाती वेगळीच असतात. सासू सासरे, दीर जावा, ननंद नंदावा आणि अशी अनेक नाती असतात. आपले शेजारी पाजारी, ओळखीचे पाळखीचे, कामावरील लोक, आपले सहकारी, बसमधले सहप्रवासी, ट्रेनमधले सहप्रवासी, ऑफिसमधले प्रवासी, प्रत्येकाशी कोणत्या ना कोणत्या नात्याने आपण जोडले जातो. स्त्रियांनी आपल्या माहेरच्या नात्याचा खूप अभिमान देखील असतो आणि त्या लग्नाच्या नंतर कित्येक वर्ष देखील आपल्या माहेरच्या नात्याबद्दल बोलत असतात. आपल्या कित्येक गाण्यांनी ही नाती समृद्ध केलेली आहेत. सावळा बंधुराया, साजरी बहिणीबाई, गोजिरी शिरपा, हंसा माहेरी माझ्या होय आई. हा नात्यांचा गुंता मोठा वाईट असतो. सुटता सुटत नाही आणि तोडता येत नाही. आणि लग्नानंतरची दोन विशेष नाते असतात. एक असतो आपला जोडीदार, ज्याच्याशी आपले रक्ताचे नाते नसते परंतु सगळ्यात जवळचे नाते तेच असते, जे पुढे 50-50, 60-60 वर्ष किंवा एकाच्या अंतापर्यंत निभावले जाते. त्या नात्यासारखे जगात कोणतेच नाते नाही, ज्यामध्ये देवाणघेवाण दोन्ही असते. कोणी कोणाकडून अपेक्षा न करता देखील ती नाती निभावली जातात. मनातले न सांगता देखील ते ओळखलं जातं. अजून एक नातं असतं आपल्या मुलांचं. म्हणतात या नात्याला देखील जगामध्ये तोड नाही. ज्यांना आपण जन्माला घालून त्यांचं सारं बालपण, तरुणपण, मोठेपण आपण घडवतो, बघतो, त्यांच्या घडण्याला पण साक्षी असतो. आपल्या इच्छा आकांक्षा देखील पूर्ण करणे आपण त्यांच्यामध्ये पाहतो. कधी कधी आपल्या इच्छा आकांक्षा त्यांच्यावरती लादतो, पण ते न तुटणार न संपणार असं नातं असतं. बाकीची सारी नाती संपली तरी पती पत्नी, मुले आणि आई वडील हे नातं कधी कधी कधीही संपुष्टात येत नाही. अजून एक महत्त्वाचं नातं विसरलं ते म्हणजे सासू आणि सून. तिला कितीही लेक मानलं तरी ती लेक होत नाही, तिने कितीही आई म्हटलं तरी ती सासू होत नाही. असं ते नातं धरलं तर चावते, सोडलं तर पळते. दोघींना देखील एकमेकीबरोबर निभावावं लागतं असं ते नातं, कारण त्यांना माहिती असतं आपल्याला एकमेकींबरोबर दिवस काढायचे आहेत. आपल्या पूर्वजांनी सांगून ठेवले, आपुल्या त्या लेकासाठी सून म्हणावी रतन म्हणजे रत्न, आपल्या त्या सोन्यासाठी चिंधी करावी जतन.
शिवाय ही सारी नाती निभवताना आपल्याला तारेवरची कसरत करावीच लागते. खूप वेळा आपल्याच नात्यातील कोणीतरी एखादे काका असतात, मामा असतात, कोणी अघळपघळ वागतं असतं, कोणी स्वार्थी असतं, कोणी कामापुरतं असतं, कोणी अडचणीला देखील उभं राहतं. परंतु आपल्याला ही नाती टिकवावी लागतात, त्यांना दुखवायचं नसतं. माहीत असतं समोरचं काका खोटं बोलत आहे, समोरचं मामा खोटं बोलत आहे, परंतु आपल्याला त्यांच्या हा ला हा मिळवावी लागते. आणि कधीकधी स्पष्ट परखड जर बोललं किंवा स्पष्ट परखड वागलं की मग लगेच बोलणारा वाईट असतो. अमका तमका ना खूप चांगला आहे, परंतु त्याची बायको मात्र वाईट आहे, ती कोणाला दारामध्ये उभं करत नाही, असं वगैरे वगैरे जेव्हा कोणी कोणाबद्दल म्हणतं तेव्हा त्यामागे अशी गोष्ट असते की अमका तमका तुमच्या शब्दामध्ये शब्द मिळवत असतो आणि त्याची बायको मात्र स्पष्ट परखड बोलते. म्हणून मंडळी, कधी कधी एखादी गोष्ट पटत नाही, आवडत नाही, पण डोळे झाक करावी लागते, ऐकून न ऐकल्यासारखं करावं लागतं, तेव्हा कुठेही नाती निभवली जातात. जर तुम्हाला ही मी सांगितलेली कथा आवडली असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही जर नवीन असाल आणि अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब.